सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता यामध्ये जे काही ट्रॅक्टर अनुदान योजना इथं सुरू झालेली आहे, तर यामध्ये 2WD यासाठी तुम्हाला 5 लाख रुपये, किती 5 लाख रुपये अनुदान इथं तुम्हाला मिळणार आहे. तर हा जो 2WD tractor आहे यासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही लगेच अर्ज करा. तर यामध्ये 4WD, तर यामध्ये ट्रॅक्टर जे आहे यासाठी अनुदान योजना सुरू झालेली आहे. तर हा जो आहे 4WD आहे, तर आता यासाठी 5 लाख रुपये अनुदान जे की जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये जो काही 4WD आहे ट्रॅक्टर, तर यामध्ये 2WD हा ट्रॅक्टर आहे, वरचा जो ट्रॅक्टर आहे आपला हा वाला हा 2WD आहे. त्यानंतर खालचा जो आहे यामधला हा 4WD tractor आहे. तर आता यासाठी लागणारे जे काही आवश्यक कागदपत्र, यामध्ये तुम्हाला तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे तिथे तुम्हाला आधार कार्ड, 7/12, बँकेचं पासबुक, मोबाईल नंबर, त्यानंतर ट्रॅक्टरचं कोटेशन. त्यानंतर तुम्हाला आता तुम्ही कास्टमधून जर बिलॉंग करत असाल, कोणी SC असेल तर या कोणी ST असेल, तर अशांसाठी जे की यामध्ये त्यांना पहिले काय दिले जाते तिथे प्राधान्य देण्यात येते. काय देण्यात येतं? प्राधान्य, म्हणजे पहिले प्राधान्य त्यांना देण्यात येते. तर आता फार्मर जे की ID तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता, अन्यथा यासाठी तुम्ही अर्ज करू शकत नाही. सर्व शेतकरी बांधवांनी फार्मर ID card काढून घ्यायचं आहे, तरच तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे. तर आता यामध्ये कोणत्या जिल्ह्यात अर्ज सुरू झालेला आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर ट्रॅक्टर खरेदीवर कमाल तुम्हाला 5 लाख रुपयापर्यंत अनुदान इथं मिळणार आहे. किती मिळणार आहे? 5 लाख रुपयापर्यंत अनुदान. तर आता बरेच जिल्ह्यांमधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अनुदानाचे पैसे सुद्धा जमा होण्यास सुरू झालेले आहे. तर आता 18 HP ते 65 HPपर्यंत ट्रॅक्टर मॉडेल आहे. त्यानंतर आता किती HPपर्यंत तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायचा आहे ते तुमच्यावर डिपेंड करेल. त्यानंतर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया इथं सुरू झालेली आहे, जी की महा DBTवर, कशावर आहे? DBTवर तुम्ही तुमचा अर्ज इथं सादर करता येणार आहे. तर तुम्हाला निवड यादी लकी ड्रॉच्या माध्यमातून शेतकरी यामध्ये पात्र ठरवल्या जाणार आहे. तर आता यामध्ये तुमच्याकडे कोणकोणते कागदपत्र, त्यामध्ये तुमच्याकडे 7/12 अनिवार्य लागणारच आहे, तुम्हाला डॉक्युमेंट अपलोडिंगसाठी इथं लागणार आहे. वय तुमचं 60 ते 18 ते 60 इथं लागणार आहे. त्यानंतर बँकेचे KYC करणे आवश्यक आहे. जास्तीत जास्त अनुदान जे की SC आणि STला इथं मिळणार आहे, ST गटातील, तर यांना जे की आता ट्रॅक्टरनुसार इथं अनुदान इथं मिळणार आहे. तर कोणाला 5 लाख रुपयाच्या आतसुद्धा इथं अनुदान मिळू शकते, तर कमी जास्त होते तर ते तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. तर यामध्ये जे काही अनुदान आहे आता तर यामध्ये अनुदान किती मिळते? तर यामध्ये SC ते STसाठी 75, किती मिळते? 75 ते 90% कोणाला मिळते? SC आणि STसाठी. त्यानंतर यामध्ये समांतर यामध्ये मिळते त्यांना 50 ते 70% आणि इतरसाठी जे की त्यांना मिळते ते 40 ते किती मिळते? 40 ते 50%. जे की तुम्ही या माध्यमातून चेक करू शकता की कोणाला किती अनुदान इथं दिल्या जाते. तर जास्तीत जास्त अनुदान 5 लाख रुपयापर्यंत त्यांना आता मिळू शकते. तर यासाठी जे काही तुम्हाला आवश्यक जे काही स्टेप बाय स्टेप अर्ज, सर्वात प्रथम तुमच्याकडे फार्मर ID असेल तर तुम्ही लगेच प्रोफाईलमध्ये लॉग इन एंटर करू शकता. ज्यांनी कोणी नवीन रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर लगेच करून घ्या. तर इथं शेतकरी निवडावरती क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला कृषी यांत्रिकीकरण यावरती क्लिक करायचं आहे. tractor yojana 2025 आणि 26 निवडा. तर आता 2025च असेल, त्यामध्ये डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे पहिले डॉक्युमेंट्स अपलोड करायचे होते जेव्हा तुमचा लॉटरीमध्ये नंबर लागला तेव्हा. तर आता अर्ज सबमिट केल्यानंतर प्रिंट व लकी ड्रॉची वाट तुम्हाला इथं पाहायची आहे. जसं की यादीमध्ये नाव येईल तर तुम्हाला ट्रॅक्टर योजनेचा लाभ मिळेल. तर आता यामध्ये बरेच शेतकरी पात्र आहेत. त्यानंतर यामध्ये अनुदान जे की खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात जे की 5 लाख रुपये, किती? 5 लाख रुपये. तर आता ट्रॅक्टर अनुदान योजनेअंतर्गत जे काही 5 लाख रुपयाचे अनुदान कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे? तर ज्यांचे अप्रुव्हल झालेले आहेत, ज्यांचे फॉर्म इथं Pending मध्ये नव्हते, सर्वांचे डॉक्युमेंट्स ओके आहे, क्लिअर आहे, कोटेशन वगैरे अपलोड केलेलं आहे, तर अशांच्या जे लकी ड्रॉमध्ये निवडलेले शेतकरी आहेत तर अशांच्याच खात्यामध्ये, ज्यांचे बँक KYC पूर्ण आहेत तर असे शेतकरी, डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झालेले असे शेतकरी, तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की किती 5 लाख रुपये जे की इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की आम्हाला SMS वगैरे आलेले नाही. तर अशा शेतकऱ्यांना काही कधी सर्व्हरचा इश्यू असू शकते, तर तुम्ही बँकमध्ये जाऊन चेक करा. तर कोणाला बरेच शेतकऱ्यांना SMS देखील येते किंवा तुम्ही प्रोफाईल देखील चेक करता येणार आहे महाडीबीटीच्या पोर्टलवरून की तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही, तर ते चेक करून घ्या. तर आता पहिला टप्पा जो काही वाटप या जिल्ह्यांमध्ये सुरू झालेला आहे, अमरावती, यवतमाळ, नागपूर, अकोला, बुलढाणा 5 लाख रुपयाचे जे काही अनुदान आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांनी लगेच अर्ज करा, या जिल्ह्यांमध्ये अर्ज सुरू झालेले आहे. त्यानंतर जो आपला जो काही जिल्हा आहे त्यामध्ये वाशिम, नाशिक, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, परभणी, उस्मानाबाद अर्ज जे काही इथं सुरू झालेले आहे. तर आता यामध्ये जे काही Pending डिस्ट्रिक्ट आहे तर यामध्ये 5 लाख रुपयापर्यंत, तर यामध्ये जे काही जिल्ह्याचा समावेश आहे यामध्ये धुळे, जळगाव, नंदुरबार, अहमदनगर, बीड, लातूर, हिंगोली, नांदेड, जालना, नगर तर या जिल्ह्यांमध्ये देखील अर्ज इथं जे काही Pending आहे, सॉरी इथं Pending आहे. या जिल्ह्यामधील जसं की अप्रूव्हल येईल तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. त्यानंतर आपलं जे काही जिल्हा आहे त्यामध्ये हिंगोली, नांदेड, जालना, नगर, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा तर या जिल्ह्यांमध्ये Pending आहे. काय आहे? Pending आहे. लवकरच या जिल्ह्यांमध्ये अर्ज इथं सुरू होणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी या योजनेचा लाभ घ्या. तर आता पुढील अर्ज जे की शेतकरी बांधवांच्या कोल्हापूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हे जिल्हेसुद्धा Pending आहे. तर 7 ते 10 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 5 लाख रुपयाचे अमाऊंट व 5 लाखाचे जे काही खाली अनुदान आहे ते जमा होणार आहे. तर अशाच अपडेटसाठी व ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे तर लगेच पहा. Thank you.